नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अल्पवयीन शाळकरी मुलीलालग्नाचे आमिष दाखवून फूस लावून पळवून नेताना शेवगाव पोलिसांनी आरोपी शितापीने पाठलाग करून केले जेरबंद. याबाबत सविस्तर हकीकत अशी की फिर्यादी वय 44 वर्ष, राहणार दत्त मंदिरजवळ वरूर रोड, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांचे फिर्यादीवरून दिनांक 4/1/2025 रोजी यांच्या दाखल फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 10/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 137(2), 74, 87, 351(3), 3, 5 सह बालकांचे लैंगिक अपराधापासून प्रतिबंध व संरक्षण अधिनियम 2012चे 8.12 प्रमाणे दिनांक 4/1/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्ह्यातील फिर्यादी यांनी शेवगाव पोलीस स्टेशन येथे येऊन नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे अजिंक्य संजय खैरे, राहणार शेवगाव, तालुका शेवगाव यांनी माझ्या मुलीला वय 17 वर्ष हिला लग्नाचे आमिष दाखवून ऋषिकेश दत्तात्रय थावरे, राहणार शेवगाव, तालुका शेवगाव याने मोटरसायकल वरून माझ्या मुलीस लग्नाचे आमिष दाखवून फूस लावून पळवून घेऊन जाऊन तिला जबरदस्तीने तिच्याशी लग्न करण्यासाठी तसेच तिचा हात पकडून तीस जवळ ओढून तिच्यासोबत सलगी करण्याचा प्रयत्न केला. तसेच ऋषिकेश थावरे याच्या मदतीने अजिंक्य संजय खैरे याने तिचे अपहरण करून घेऊन गेला होता. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध माननीय पोलीस निरीक्षक समाधान नागरे, शेवगाव पोलीस स्टेशन यांनी योग्य वेळी वेगवेगळी दोन पोलीस पथके तयार करून पाथर्डी हद्दीत तसेच दुसरे पथक शिरूर जिल्हा बीड हद्दीत रवाना करण्यात आले होते. सदर मुलीचा तसेच आरोपीचा शोध घेत असताना तांत्रिक तपासाच्या साहाय्याने तपास पथकाला माहिती मिळाली की पाथर्डी तालुक्यातील मोहटादेवी रोडने पाथर्डी येथील धायतडकवाडी गावाचे शिवारात असलेबाबत माहिती मिळाल्याने पीडित मुलगी व आरोपी यांना ताब्यात घेऊन आरोपीस त्यांचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव अजिंक्य संजय खैरे, राहणार माळी गल्ली, तालुका शेवगाव, ऋषिकेश दत्तात्रय थावरे, राहणार माळी गल्ली, तालुका शेवगाव असल्याचे सांगितल्याने सदर आरोपीस व पीडित मुलीस ताब्यात घेऊन शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून दोन्ही आरोपीस सदर गुन्ह्यात अटक केली असून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल क्रमांक MH 16 0 Q 2197 ही जप्त करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला, अहिल्यानगर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, अहिल्यानगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील, उपविभागीय शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नागरे, पोसई Pravin Mahale, police head constable Chandrakant Kusare, police head constable Akash Chavan, police constable Shyam Gunjal, police constable Prashant Andhale, police constable Rahul Khedkar, police constable Sampat Khedkar, police constable Rahul Athare, police constable Eknath Garkal तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांनी केली असून वरील गुन्ह्याचा तपास पोसही प्रवीण महाले हे करत आहेत.
एका सरकारी खात्यात नोकरीला असलेल्या नोकरदाराने शहरातील प्रमुख राज्य महामार्गावर काही वर्षापूर्वी मोठ्या थाटात एक हॉटेल सुरू केले होते. तेथे बेकायदेशीर रमा रमी जोरात सुरू असल्याची खमंग चर्चा सुरू असल्याच्या सुरस कथा चर्चिल्या जात होत्या. शहरातील त्या टॉपच्या हॉटेलमध्ये परराज्यातील गुंडांना हाताशी धरून आतापर्यंत एक डझन वेळा भांडण, मारामाऱ्या, धप्पाकुट्टी झाली आहे. पण चोरीचा मामला हळूहळू बोंबला. भांडणात हॉटेलचे लाखो रुपयाचे नुकसान झाले, हातपाय तुटले, तरी शक्यतो प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत कधीच गेलं नाही. त्या सरकारी कर्मचाऱ्याला नेमका आशीर्वाद कोणाचा? बातमी करशील तर तोडूनच टाकील. पत्रकाराला मगरुरीची भाषा कोणाच्या जीवावर? आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. तुम्हाला काय उखडायचं ते उखडा. हॉटेल चालकाचा हा माज नेमका कोणाच्या जीवावर? शेवगाव शहराला कुठं घेऊन चाललंय हे गढूळ वातावरण? हे शेवगावचे कर्तव्यदक्ष पोलीस नक्कीच शोधून काढतील. शेवगाव तालुका प्रतिनिधी आदिनाथ दिंडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.